दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक, त्यानिमित्तानं आज आपल्या गावात गावभेट दौरा कॉर्नर सभा आयोजित केली आहे. त्या सभेच्या निमित्तानं उपस्थित माजी सरपंच हरिभाऊ गडदे, चेअरमन सिद्धेश्वर गडदे, पोलीस पाटील उत्तरेश्वर पाटील, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय गडदे आणि आमचे सर्व महाविकास आघाडीतील सर्व सदस्य, नेते मंडळी आणि तरुण मित्रमंडळ. मित्रांनो, निवडणुकीत चालू आहे, एकमेकावर बोलणं सुरू आहे. त्या गोष्टीमध्ये न जाता आपण या माध्यमातून काय करणार आहोत, विकास कसा करायचा आहे, काय करावं लागेल, या पद्धतीचा विचार करून येणाऱ्या विधानसभेमध्ये काळजीपूर्वक मतदान करणं सध्या काळाची गरज आहे. आदरणीय पवार साहेबांचं आणि या जनतेचं, या दोन्ही पंढरपूर असेल आणि मंगळवेढा असेल, या ग्रामीण भागातील जनतेचं प्रेम लक्षात घेता मला वाटतं ह्याच्या आधी पण मी आपल्या गावामध्ये दोन वेळा येऊन गेलोय. मंगळवेढा तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये जवळपास भेटी दिल्यात. त्या भेटी दरम्यान जेव्हा आपण इलेक्शनला उभं राहणार आहे किंवा तिकीट मिळते का नाही आपण विचारतोय किंवा मागणी करतोय, अशा पद्धतीचं आपल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना, आपल्यासारख्या वडीलधाऱ्यांना, तरुण मित्रांना जेव्हा विचारणी होत होती, जेव्हा मी जाऊन तिथं विचारलं समक्ष त्या पद्धतीचं वातावरण, तुम्ही आधी तुतारी घेऊन या मग आमच्या गावात या, अशा पद्धतीचं प्रत्येक गावात गेल्यानंतर माझ्या कानावरती येत होतं किंवा मला प्रत्येक गाव भेटीच्या दरम्यान मला तसं सांगत होतं. मित्रांनो, खूप काही गोष्टी घडून गेल्या, त्या निमित्तानं आता ह्या ज्या गोष्टी घडून गेल्या त्याच्यामध्ये न पडता तुतारी हे चिन्ह आदरणीय पवार साहेबांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी बसून शेवटच्या क्षणी मला देण्याचं भाग्य मला दिलं आहे आणि मला ती जबाबदारी दिली आहे. त्यांच्यावरती विश्वास ठेवून, आदरणीय पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अनिल सावंतला मत टाकायचं म्हणजे ते पवार साहेबांना मत दिल्यासारखं आहे. एक आमदार पवार साहेबांचा वाढणार आहे. या मतदारसंघाचा विकास फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब गट आणि महाविकास आघाडीचे नेते हेच करू शकतात. येणारा काळ हा, येणारा सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे मित्रांनो. तसा येणारा सर्व सर्वे आणि त्यांच्या पद्धतीचं जे वातावरण आहे प्रत्येक मतदारसंघामधलं, तर सगळं आपल्याच बाजूनी असणार आहे. तर आपल्या या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून या सरकारमध्ये असणं गरजेचं आहे. विकास करण्यासाठी या भागाचा आपल्याला <clears throat> या नदीकाठ असल्यामुळं पाण्याची अडचण नाही, पण एवढा नदीकाठ सोडला तर पलीकडचा भाग पूर्ण दुष्काळी भाग आहे. आज वरच्या भागामध्ये, दक्षिण भागामध्ये प्यायला पाणी नाही. आज अशी परिस्थिती, आज पावसाळा सोडून संपून अजून एक महिना संपत नाही तोपर्यंत आज पिण्याची पाण्याची एवढी प्रचंड मोठी समस्या झालेली आहे. तर या सगळ्या समस्या लाईटच्या असतील, रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, ह्या तर कॉमन समस्या झाल्या. या भागामध्ये आपल्या या दोन्ही मतदारसंघामध्ये एक शैक्षणिक संकुल आपल्या या तरुण पोरांना, माता भगिनींना, आपल्या मुला मुलींना शिकण्यासाठी एखादं चांगलं संकुल असावं, या सगळ्यांची मागणी माझ्याकडे होतीये. त्या दरम्यान आपण येणाऱ्या काळामध्ये एखादं असं चांगलं शैक्षणिक संकुल, जसं आपलं भैरवनाथ कारखाना पंधरा वर्षापूर्वी आपण तिथे उभा केला, माळरानावरती चालवला, या गावाने मला त्या कारखान्यासाठी पहिल्यापासून मदत केली, याही पुढे मला मदत करताल अशी इच्छा व्यक्त करतोय. त्याच पद्धतीमध्ये सांगण्याचं तात्पर्य की त्याच पद्धतीचं एक चांगलं शैक्षणिक संकुल उभा करून आपल्या या भागातील तरुणांना रोजगार देण्याचं काम, तसेच शिक्षण, उच्च शिक्षण देण्याचं काम माझ्याकडनं होईल. त्याचा संकल्प आणि त्याची तशी एक डोक्यामध्ये कल्पना आणून त्या पद्धतीचं येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण ते सुरू करणार आहोत. तसेच दुधाचा व्यवसाय सुद्धा आपल्या या भागामध्ये चांगल्या पद्धतीने चालतो. दहा दिवसाला बिल येण्याचं, दहा दिवसाला रोख पैसे येण्याचं तेवढं एकमेव आपल्या शेतकऱ्यांच्याकडे साधन आहे. त्यांना योग्य असा भाव सध्या तरी नाही, हमी भाव नाही, कुठल्याही शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला या येणाऱ्या सरकारवरती, महाविकास आघाडीच्या सरकारवरती विश्वास ठेवून पुढे जाण्याचं काम करावं लागेल. मित्रांनो, दुधाचा सुद्धा एखादा चांगला बिझनेस, एखादा चांगला उपपदार्थ त्याच्यावरती प्रक्रिया करून ते करण्यासाठी सुद्धा माझा मानस आहे. येणाऱ्या या काळामध्ये आपल्या एखाद्या चांगल्या ठिकाणी सगळ्याच्या सोयीस्कर असं संकलन करून त्याचा उपपदार्थ तयार करून त्याचं काहीतरी शेतकरी केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांना त्याचा दोन रुपयाचा फायदा कसा होईल या पद्धतीचं काम माझ्याकडनं होईल. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय विजयदादांनी जी संकल्पना मांडली आहे, आदरणीय मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या जिल्ह्याचा विकास होणार आहे आणि त्या विकासामध्ये आपला हा भाग सगळ्यांच्या बरोबरीने असावा आणि तरुण मुलांना, तरुण पिढीला प्रोत्साहन म्हणून माझ्यासारखा एक माणूस, ज्या माणसावरती शरदचंद्रजी पवार साहेबांनी विश्वास टाकून एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, ती जबाबदारी पेलण्यासाठी आपल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक माय माऊलीचा, आदरणीय लोकांचा, वडीलधारी मंत्रिमंडळांचा मला आशीर्वाद पाहिजे. एकदा तुम्ही संधी देऊन बघा, या संधीचं नक्की सोनं केल्याशिवाय हा अनिल सावंत राहणार नाही. आपल्या कुठल्याही सामाजिक असू द्या, वैयक्तिक असू द्या, गावासाठी विकास असू द्या, कुठल्याही कामासाठी सुखदुःखामध्ये हा अनिल सावंत चोवीस तास आपल्यासाठी कायमस्वरूपी उभा आहे. ह्याच्या आधीची गोष्ट थोडी वेगळी होती. एक उद्योजक म्हणून किंवा एक कारखानदार म्हणून मी या मतदारसंघामध्ये वावरत होतो, पण आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली आहे. एक पक्ष माझ्या बाजूने उभा आहे आणि त्या पक्षाचं काम करण्यासाठी मला अहोरात्र काम करण्याची गरज आहे आणि हे सगळं माझ्या लक्षात असून येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी, ऊसासाठी असू द्या, ऊसासाठी तर मी कधीच कमी पडलेलो नाही, आपण सुद्धा कमी पडलेले नाही आहात, त्याच्यामुळं ते तर चालूच राहणार आहे वर्षानुवर्ष, त्याच्यामध्ये काही खंड पडणार नाही, याच्या आधी कधी खंड पडलेला नाही. उलट ह्याच्या पुढे जास्तीत जास्त लक्ष देऊन इतर कारखान्यांच्या बरोबर ती भाव देऊन तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम माझ्या हातून घडेल एवढा शब्द देतो. येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद देऊन या विधानसभेमध्ये जाण्याचं काम, विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम आपल्या हातून घडावं एवढी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पाच नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, या चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस असं मतदान करून मला विधानसभेत जाण्याचे एक काम करण्याची इच्छा आहे, ती आपण पूर्ण करावी आणि आपल्याला काम करण्याची आणि या भागाचा विकास करण्याची परत एकदा कळकळून विनंती करतो आणि इथं थांबतो.